जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये तेहतीस हजार पदांची पोलीस भरती होईल का किंवा तेहतीस हजार पो-, पोलीस भरती संदर्भात तातडीने आदेश दिले गेले आहेत का, याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यामुळे सर्व माझ्या मित्रांना विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या, कारण अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सोबतच मित्रांनो, पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण फ्रीमध्ये यूट्यूबच्या माध्यमातून लेक्चर चालू करून दिलेले आहेत. जवळपास एक दिवसानंतर किंवा दररोज देखील तुम्हाला लेक्चर पाहायला भेटणार आहे आणि ते पण बेसिक पासून तर ॲडव्हान्स पर्यंत संपूर्ण तयारी कदाचित तुमची होऊ शकते. जर तुम्हाला ते लेक्चर फ्रीमध्ये हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे, ते जॉईन करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला ते लेक्चर फ्रीमध्ये अटेंड करता येतील. आणि सर्वात मोठ्या एका प्रश्नाने आपण आज सुरुवात करणार आहोत, ते म्हणजे पोलीस भरतीत एकाच दिवशी दोन पदासाठी परीक्षा, अनेक उमेदवारांमध्ये आलेला आहे गोंधळ. आता बघा, महाराष्ट्रामध्ये एकतर एवढ्या दिवसानंतर मुंबईची परीक्षा लागली, अनेक विद्यार्थी आहेत जे दोन्ही ठिकाणी पात्र झालेले आहेत. आदर उदाहरणार्थ घेतलं, जे काय मुंबईची पेपर होणार आहे ते अकरा तारीख आणि बारा तारखेला होणार आहे आणि यामध्ये पोलीस शिपाई, कारागृह शिपाई, पोलीस शिपाई चालक या तिन्ही पदांसाठी परीक्षा होणार आहेत. त्यातली जी कारागृह शिपाई आणि पोलीस शिपाई चालक ह्या एकाच दिवशी पेपर आहेत. म्हणजे अकरा तारखेला जे काही पेपर आहे पोलीस शिपाई कारागृह आणि पोलीस शिपाई चालक या एकाच दिवशी होणार आहे. मग काही मुलं चालकला पण पात्र आहेत आणि कारागृहाला देखील पात्र आहेत. मग अशा विद्यार्थ्यांनी अर्धा तासामध्ये एका सेंटरवरून दुसऱ्या सेंटरला जायचं कसं? एक तर एका सेंटरमध्ये जर दोघांचं आलं असतं तर आरामात पेपर निघाला असता, काही प्रॉब्लेम नव्हता, अर्धा एक तासाचा मध्ये गॅप ठेवून. पण एकाच दिवशी दोन ठिकाणी पेपर दिलेले आहेत आणि सेंटर वेगवेगळे केले आहेत. आता मुंबईमध्ये जे पेपर द्यायला विद्यार्थी येणारे आहेत ते काय जवळपासचे थोडी ना आहेत, जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के गावावरून येणारे विद्यार्थी आहेत आणि एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाता यायला थोडं अवघड जातं, सोपं पडत नाही आणि एक तासामध्ये त्यांना शक्य होत नाही पोहोचणं. या गोष्टीकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे एकाच दिवशी दोन घटकाचा पेपर न घेता कोणत्याही एकाच घटकाचा पेपर घ्यायला पाहिजे अशी विद्यार्थ्यांकडून देखील मागणी आहे. आणि सर्व जे काही शिक्षक लोक आहेत त्यांनी त्यांना देखील हेच वाटतं की एकाच दिवशी एकाच घटकातले दोन पेपर व्हायला नाही पाहिजे, वेगवेगळ्या दिवशी व्हायला पाहिजे. आता बघू आज उद्यामध्ये काय निर्णय होतो, कारण ऑलरेडी सर्व विद्यार्थ्यांना हॉल तिकीट जवळपास प्रोव्हाइड झालेले आहेत.
त्यामुळे तो निर्णय लवकरात लवकर घेतला पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांचा फायदा होईल. कारण ऑलरेडी हॉल तिकीट वाढ वाटून झालेले आहेत, त्यामुळे निर्णय घेण्याची तर शक्यता कमीच आहे. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये तेहतीस हजार पदांची पोलीस भरती निघणार का? बघा, जर एक सध्या महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या दृष्टीने आपण जर विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाख सॉरी दोन लाख पेक्षा जास्त पदे पोलिसांची आवश्यकता आहे. कारण एक तर सरकारचा टार्गेट आहे पोलिसांची ड्युटी बारा तासच्या ऐवजी आठ तास करणे, सोबतच अनेक सुख सुविधा त्यांना उपलब्ध करून देणे, पुरेसा मनुष्यबळ उपलब्ध करून देणे, आणि यासाठी मनुष्यबळांची आवश्यकता आहे. दोन लाख पद रिक्त आहेत अजूनपर्यंत. दोन हजार अकरा नंतर अजून तरी जनगणना झालेल्या नाही आणि ज्यावेळेस जनगणना होतील त्यावेळेस सर्व काय आपल्याला समजणार आहे की एकंदरीत गेल्या चौदा ते पंधरा वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकसंख्या जी आहे ती कितीने जास्त वाढलेल्या आहे ते. आता महत्त्वाचा दुसरा जो काही प्रश्न आहे तो आहे, आता मग तेहतीस हजार पदांची भरती निघणार का? बघा, ज्यावेळेस निवडणुका होती त्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सध्याचे आणि त्यावेळेसचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सरळ सरळ सांगितलं होतं की महिलांचं खूप आवश्यकता आहे आणि महिलांसाठी पंचवीस हजार पदं आम्ही भरणार आहोत. जर त्यांनी शब्द हे खरे ठरले तर पंचवीस हजार पद महिलांचे आणि उरलेले आठ ते दहा हजार पद हे पुरुषांचे, असे कदाचित तेहतीस हजार पदांची पोलीस भरती होऊ शकते. पण एवढे लोकांची भरती प्रक्रिया राबवणं देखील अवघड आहे. शिवाय भरती झाल्यानंतर त्यांना ट्रेनिंगला पाठवणं देखील अवघड आहे, कारण एवढ्या लोकांची कॅपॅसिटी सध्या महाराष्ट्रामध्ये नाही. त्यामुळे या गोष्टींकडे थोडंसं वेळ लागू शकतो. पण जर आपण नाही नाही म्हटलं तर कमीत कमी पोलीस भरती ही चौदा ते पंधरा हजार पदांची व्हायला पाहिजे, तेवढे पद आरामात भरले जाऊ शकतात. ती तिसरा महत्त्वाचा प्रश्न, नवीन पोलीस भरतीमध्ये अनेक विद्यार्थ्यांचा होणार आहे फायदा. कसं होणार आहे? ज्या पद्धतीने आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेब हे स्वतः म्हटले होते की आम्ही विद्यार्थ्यांना वयामध्ये सूट देऊ. कदाचित जे जुने पोरं आहेत ज्यांचं वय संपलेलं आहे त्यांना वयामध्ये एक वेळची सूट मिळू शकते.
ठीक आहे. आणि जे काही नुकतीच बारावी पास झालेले विद्यार्थी आहेत, म्हणजे एकंदरीत दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे मुलांनी बारावी दिली आणि दोन हजार जुलैमध्ये चोवीस जुलैमध्ये रिझल्ट पण लागला, निकाल देखील आले, सर्व डॉक्युमेंट त्यांना आता भेटून जातील आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये ते सुद्धा तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून उत मैदानामध्ये उतरणार आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी फायदा होणार आहे. आता दुसरं महत्त्वाचं एक अजून प्रश्न विद्यार्थ्यांनी विचारलं होतं, सर ग्राउंडमध्ये बदल होण्याची शक्यता आहे का? जर आपण मागचा इतिहास बघितलं, आतापर्यंत सात ते आठ वर्षामध्ये ग्राउंडमध्ये इव्हेंटमध्ये बदल जाता झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याच पद्धतीने दोन हजार सोळा पासून पोलीस भरतीला तीन इव्हेंट फक्त आहेत, दोन इव्हेंट कमी करून दिलेले आहेत. त्यामुळे कदाचित या पोलीस भरतीला सुद्धा थोडाफार बदल होऊ शकतो, जास्त काही होऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, पोलीस भरतीबरोबर वनरक्षक पदांची पण जाहिरात येणार का? बघा मित्रांनो, वनरक्षकच्या सुद्धा भरपूर जागा पदे रिक्त आहेत, त्यामुळे कदाचित पोलीस भरतीच्या अगोदर देखील वनरक्षकची पदे भरू शकतात. त्यामुळे कसं आहे माहिती आहे का, जागा या निघत राहणार आहे, कुठं ना कुठं जागा निघत राहणार आहे. तुम्ही फक्त प्रॅक्टिस आणि अभ्यास या दोन गोष्टीकडे अवश्य लक्ष द्या, बाकी जास्त टेन्शन घेऊ नका. जागा निघणार, तुमची तयारी चालू ठेवा. आणि मित्रांनो पुन्हा एकदा सांगेल, ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीचं ग्राउंड, मैदाने किंवा हॉस्टेलसाठी जर बॅच जॉईन करायची असेल तर आपल्या ठाण्यामध्ये अकॅडमी आहे. तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पण पद्धतीने बॅचेस जॉईन करू शकता. ऑफलाईनची फी अगदी कमी आहे, खूप जास्त फी नाही आहे. जर तुम्हाला ऑफलाईन किंवा ऑनलाईन बॅच जॉईन करायचं आहे तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत जय हिंद.